दुसऱ्याला त्रास देऊन, देवळात जाऊन लोक स्वतःसाठी सुखाची अपेक्षा करतात, पण इथे कर्माची परतफेड दुपटीनेच होते, मग ते चांगले असो किंवा वाईट. कर्म हे त्या प्रतिध्वनीसारखे आहे, जे तुम्ही जगाला देता तेच तुमच्याकडे परत येते. पेरले तेच उगवते. तुम्ही जे इतरांना देता ते तुमच्याकडे अधिक प्रमाणात परत येते. लोक काय म्हणतील याचा विचार करून जगलात तर आयुष्यभर लोकांचे गुलाम बनून राहाल. स्वतःच्या अटींवर जगायला शिका. जे आज तुमची थट्टा करत आहेत, उद्या तेच तुमची नक्कल करतील. फक्त तुमची वेळ येऊ द्या. यशस्वी व्हायचे असेल तर बदला घेण्याची नाही, तर स्वतःमध्ये बदल करण्याची वृत्ती ठेवा. हरलात तरी चालेल, पण खेळ असा खेळा की जिंकणाऱ्याला सुद्धा स्वतःच्या विजयाची भीती वाटली पाहिजे. लोक तुमच्याशी कसे वागतात ते त्यांचे कर्म आहे, तुमची प्रतिक्रिया तुमची आहे. आणि आपण जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो त्याचेच परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जेव्हा तुम्ही लोकांचे भले करू शकत नाही, तेव्हा त्यांचे वाईट चिंतू नका. लोकांच्या वाईट बोलण्याने तुम्ही लहान होत नाही, तर तुमच्या कर्माने तुम्ही मोठे किंवा लहान होता. वाईट लोकांच्या संगतीत राहून तुम्ही कधीच चांगले कर्म करू शकत नाही आणि चांगले कर्म केल्याशिवाय चांगले फळ मिळत नाही. कर्म हेच तुमचे भविष्य घडवते. वाईट कर्म म्हणजे भविष्यात स्वतःला त्रास देणे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याचे वाईट करता तेव्हा तेच वाईट तुमच्याकडे परत येते. हेच कर्माचे गणित आहे. वाईट कृत्ये ही फक्त तात्पुरती सुखाची भावना देतात, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ त्रास देतात. असाच रोज एक व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.